बरं, शिक्षक हे विद्यार्थी घडवण्यासाठी असतात ना, मग शासनानं प्रशासनानं एवढा बोजा का बरं द्यावा शिक्षकांवरती? एकदा शिक्षकांच्या व्यथा जाणून घेऊ एक छोटेसे व्हिडिओ.
आम्ही शिकवायचं, ऑनलाईन कामं करायचे, पत्र वाचायचे, प्रत्येक पत्राला प्रतिउत्तर द्यायचं. काय काय करायचं मॅडम? केव्हाही आम्हाला लिंक येते, आत्ताच ताबडतोब लिंक भरा. कधी नेटवर्क असते, कधी नेटवर्क नसते. निरक्षर पिढी घडवायची आहे का आम्हाला? आम्हाला साक्षर बनवू द्या, आमचे विद्यार्थी घडवू द्या.
कदाचित असं वाटतं की शासन असं वाटतं की गरिबांच्या मुलांना शिकू द्यायचं नाही आणि श्रीमंताची मुलं शिकायची, असा मोठा भेद या समाजामध्ये कदाचित निर्माण होऊ शकतो.
ग्रामीण भागातील प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, याच्यासाठी मराठी माध्यमाच्या शाळा टिकल्या पाहिजे.
एक राज्य एक गणवेश ही स्कीम महाराष्ट्र शासनाने आणली. तुम्ही जर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आज जाऊन बघाल तर तो गणवेश बघून तुम्ही असं म्हणाल का हा गणवेश कोणालाही भेटू नये.
जो पुरवठा आहे, जो शासकीय आमच्या विद्यार्थ्यांसाठी केला जातो, तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे.
शाळा माणसाला मारायचं नाही, पण स्लो पॉयझन देऊन हळूहळू त्याला मरण्यासाठी तयार करून ठेवायचं, ही शासनाची भूमिका आहे.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये शासनाने पावलोपावली आमच्यासाठी समस्या उभ्या करून ठेवलेल्या आहेत.
ऑनलाईन काम ही एक सर्वात महत्त्वाची समस्या झाली आमची. केव्हाही आम्हाला लिंक येते, आत्ताच ताबडतोब लिंक भरा. कधी नेटवर्क असते, कधी नेटवर्क नसते. अशा परिस्थितीत तासनतास त्याच्यामध्ये जाते. जे महत्त्वाचे आहे, विद्यार्थ्यांचं शिक्षण करण्यासाठी आम्ही आहोत का ते ऑनलाईन कामं नुसतं घासत बसायसाठी आहे? दिवस दिवस आमचा वेळ कसा निघून जातो हे आम्हाला कळत नाही. आमचं HM पद, परत आम्ही शिक्षक, आमच्याकडे दोन वर्ग, शिक्षक नसला तर चारही वर्ग. अशा परिस्थितीत आमचे वर्ग पाहावे की हे ऑनलाईन कामं पाहावे? आलेलं प्रत्येक पत्र, दिवसाला किती पत्र येते याची काही गणती नाही, पत्रांची आम्हाला गणती नाही आहे. आलेलं प्रत्येक पत्र वाचा, एक पत्र वाचायला गेलं 6-6 पेजचं, 5-5 पेजचं पत्र असते. अशा परिस्थितीत आम्ही शिकवायचं, ऑनलाईन कामं करायचे, पत्र वाचायचे, प्रत्येक पत्राला प्रतिउत्तर द्यायचं. काय काय करायचं मॅडम? नियुक्ती कशासाठी आहे? शिक्षकी पेशासाठी. अहो, आमचा विद्यार्थी आमच्याकडे वाट बघत बसतो की कधी मॅडम येईल आणि कधी आमचं शिक्षण होईल. आमच्या विद्यार्थ्यांना खूप आपुलकी असते आमच्याबद्दल, आम्हाला पण विद्यार्थ्यांबद्दल खूप आपुलकी आहे. विद्यार्थी हा आमचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे मॅडम, आणि आम्हाला तेच काम करू देत नाही, त्या कामापासून आम्हाला दूर खेचलाय. सर्व योजना सर्व येतात, सर्व उपक्रम येतात, पण शिक्षणापासून दूर नेतात. शिक्षणाकडे आणा आम्हाला, आम्हाला काही नकोय, आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शिकू द्या, त्याच्यासाठी आमची नियुक्ती आहे, हे माझं म्हणणं आहे मॅडम. 70 वर्षाचे आजोबा आहे माझ्या गावामध्ये, चालणं होत नाही, काठी घेऊनही चालू शकत नाही, त्यांना शिकवायला जायचंय, त्यांचे कामं करायचे आणि माझे चिमुकले हे कोणासाठी आहे? हे तर माझ्यासाठी आहे ना. हे जर आता हो तुम्ही त्यांना शिकवा ते तर निघून जाईल, पण उद्या हे काय निरक्षर पिढी घडवायची आहे का आम्हाला? आम्हाला साक्षर बनवू द्या, आमचे विद्यार्थी घडवू द्या. गरज आम्हाला आमचे विद्यार्थी घडवायचे आहे. उद्या विद्यार्थी नाही राहिले तर आमची गरज काय आहे?
राज्य शासनाने राज्यातील मराठी ज्या शाळा आहेत त्या जिल्हा परिषदेच्या असो, खाजगी संस्थेच्या असो किंवा महानगरपालिकेच्या नगर परिषदेच्या शाळा असो, त्या मराठी शाळा बंद करण्याचा घाट 15 मार्चचा GR आणि 5 सप्टेंबरचा GR या माध्यमातून, हे GR काढून या माध्यमातून मराठी शाळा बंद करण्याचा आणि इंग्रजी संस्थांचं उदोउदीकरण करण्याचं धोरण या राज्य शासनानं सुरू केलं आहे. त्यामुळे शिक्षकांच्या नोकऱ्या तर धोक्यात आल्या आहेत, पण मराठी ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाचा सुद्धा बिकट प्रश्न निर्माण झाला आहे. आम्हाला या माध्यमातून शासनाला सांगायचं आहे की ग्रामीण भागातील प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, याच्यासाठी मराठी माध्यमाच्या शाळा टिकल्या पाहिजे आणि यासाठी संच मान्यतेच्या संदर्भातला जो GR आहे किंवा कंत्राटी शिक्षक भरतीचा जो GR आहे तो GR शासनाने रद्द केला पाहिजे.
ग्रामीण भागातल्या शाळा टिकल्या पाहिजे, तिथलं शिक्षण टिकलं पाहिजे, तिथल्या शाळा शिकल्या पाहिजे आणि तिथला विद्यार्थीसुद्धा टिकला पाहिजे, याच्याकरता शासनाने अत्यंत लक्ष देण्याची गरज आहे.
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये शासनाने पावलोपावली आमच्यासाठी समस्या उभ्या करून ठेवलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना शिकवत असताना ऑनलाईन कामे व इतर शैक्षणिक कामामध्ये शिक्षकाला गुंतवल्यामुळं विद्यार्थ्यांकडे पुरेसा लक्ष द्यायला आम्हाला वेळ मिळत नाही.
शाळा माणसाला मारायचं नाही, पण स्लो पॉयझन देऊन हळूहळू त्याला मरण्यासाठी तयार करून ठेवायचं, ही शासनाची भूमिका आहे. 20साठी कंत्राटी शिक्षक नेमला काय आणि 10साठी नेमला काय? जेव्हा कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी नेमला जाईल, गावातल्या पालकांची त्या शाळेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि हळूहळू ती 10 पटसंख्या सुद्धा राहणार नाही.
ज्या अशैक्षणिक कामं आहेत ती शिक्षकांच्या वरची अशैक्षणिक कामे तात्काळ बंद करावी. संच मान्यतेची जाचक अटी ह्या पूर्णपणे बंद कराव्या. त्यानंतर आम्हाला 1982 ते 84 ची जुनी पेन्शन योजना लागू करावी, जे 2005 नंतर जे कर्मचारी सेवेत रुजू झालेले आहेत त्यांची. आणि पोषण आहाराचा जो भाग आहे तो पण आमच्यापासून काढून घेण्यात यावा, त्याच्यासाठी एक विशिष्ट स्पेशल अशी यंत्रणा निर्माण करावी. आणि 20 पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्यांची शाळा बंद होत आहे, त्या शाळा बंद होऊ नये, कारण की खेड्यापाड्यातला ग्रामीण भागातला छोट्यातला छोटा मूल हा शिक्षणापासून वंचित राहू नये. प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे आणि त्यांना तो मिळाला पाहिजे. म्हणून कमी पटसंख्या असलेल्या शाळा अजिबात बंद करण्यात येऊ नये, हा अशा अनेक आमच्या मागण्या आहेत. साधे ढोरं सुद्धा खाऊ शकत नाही अशा प्रकारचा जो माल आहे तो आमच्या विद्यार्थ्यांना पुरवण्यात येत आहे. त्याच्यामुळे सुद्धा विद्यार्थी आमच्या शासकीय शाळेपासून वंचित होत आहे, दूर होत आहे.
आपण जर मागच्या 10 वर्षाचा जर कालखंड बघितला तर शिक्षण व्यवस्था समस्या हे समीकरण झालेलं आहे. यामध्ये शिक्षण ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था कशा पद्धतीने धुळीस मिळवायचा याचं काम शासन दरबारी सुरू आहे. संच मान्यतेचा 15 मार्चला GR आलेला आहे. त्याच्यामध्ये पटसंख्येच्या आधारावर 20 पटसंख्या असेल किंवा 10 पटसंख्या असेल तर त्याच्या आधारावर शिक्षक निर्धारण होतात. कंत्राटीकरण शिक्षण क्षेत्रात येऊ घातलेलं आहे. कंत्राटीकरणाच्या माध्यमातून कंत्राटी शिक्षक भरती होऊ घातलेली आहे.
इथे बेरोजगारांना नोकऱ्या नाही मिळत आहे, परंतु सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना या शाळांमध्ये भरती शिक्षक करू पाहत आहे. आज एक राज्य एक गणवेश ही स्कीम महाराष्ट्र शासनाने आणली. तुम्ही जर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आज जाऊन बघाल तर तो गणवेश बघून तुम्ही असं म्हणाल का हा गणवेश कोणालाही भेटू नये.